आज की ताजा खबर मंडळी, आज की ताजा खबर. झमुऱ्याचा इथला आंघोळीचा पाट तथा टेबल तथा स्टूल चोरीला गेलेला आहे आणि त्याचं आणि टॉमचं असं म्हणणं आहे की काकींनी म्हणजेच भाव्याच्या आजीने त्याच्या त्यांच्यापर्यंत ही खबर पोचवली आणि कोण आहेत ते त्यांना माहिती नाही की कोणी तो टेबल पाट चोरून नेला. मला तर असं वाटतंय की भाव्याची आजीच काहीतरी झपाटे मारते वाटतं, कारण लास्ट टाईम पण असंच काहीतरी चोरीला गेलेलं. म्हणजे आता चोरतायत की नेतात की काय होतंय आता ते काय माहिती नाही. आणि ह्याचं क्वालिटी पब्लिक पण कळतंय ह्याच्यावरून, पब्लिकची क्वालिटी म्हणजे ह्याच्याकडे येणाऱ्या लोकांची क्वालिटी. आणि नेहमी भाव्याच्या आजीलाच कसं काय सगळ्या गोष्टी कळतात की अरे हे चोरीला गेलं, ते चोरीला गेलं, हे नाही आहे, ते नाही आहे. बघावं तेव्हा भाव्याच्या आजीने सांगितलं, भाव्याच्या आजीने सांगितलं. मी असं म्हणत नाही आहे, पण जर तो लोकांवरती आळ टाकू शकतो तर मग कोणावरही आळ येऊ शकतो ना. जो बोलतोय, जो सांगतोय त्याच्यावरही आळ येऊ शकतो. आणि चोरीला जाणं ह्यापेक्षाही महत्त्वाचं आहे की काय चोरलंय, चोरून चोरून काय चोरलंय. जर कोणी त्या झमुऱ्याचा टोपडा उडवून आणला ना आणि त्याचा एक फोटो काढून आणला ना, तर मग मी त्याला पचास हजार रुपये इनाम देईल. इसको कहते चोरी यार. एवढं तर तुम्हाला जर करायचंच आहे ना, मज्जाच करायची आहे ना, तर तुम्ही त्याचं टोपडं लपवून ठेवा आणि त्याला ना जरा त्याचं शूट करा आणि कसं आता तो तडफडतोय बि बिना टोपल्याचा ते बघायला, ते तसं काहीतरी करा यार. हे काय काय टेबल आणि काहीतरी चोरता तुम्ही, शे लानत आहे यार तुमच्यावर. आणि झमुऱ्याची धमकी ऐकली का? अरे बाप रे बाप, काय तर म्हणे की कधी कोण पकडलं गेलं आणि मला कळलं ना कोणी चोरलंय आणि मी त्यांचा व्हिडिओ काढला ना आणि सगळ्यांना दाखवला ना, तर तुमची काय इज्जत राहील विचार करा म्हणे. आणि टॉम म्हणते हाय हाय. अगं टॉमडे आणि हे झमऱ्या, तुम्ही आयुष्यात इतकं म्हणजे इतकं लुटले, इतका खोटेपणा केलाय, इतकं इतकं म्हणजे ते पत्रास्टे तो पण कसा तुम्ही चालवताय इल्लिगली, आणि इतक्या साऱ्या गोष्टी, इतके लूप होल्स आहेत, इतकं हायजीनचं पण इतका इश्यू आहे, इतकं घाणेरडं. आणि तुझी ती खाजुर्डी आता नाही आहे, पण कुठली कुठली वेलची पूड काढून टाकते त्याच्यामध्ये, ते त्याचे पण आमच्याकडे इनफ रेकॉर्ड्स आहेत. आणि कुठे कुठे हात घालतात, किती खाजवतात आणि तेच खाजवलेले हात, तेच खाजखुजरं जेवण तुम्ही वाढता, ते सगळं सगळ्या गोष्टी आहेत. असं समजू नको की तू काय मी तुझ्यावर आता व्हिडिओ जास्त बनवत नाही किंवा काय बोलत नाही, त्याचा अर्थ असा आहे असा नाही की माझं लक्ष नाही किंवा मी काहीतरी सगळं काही विसरून गेले नाही. सगळं आहे, सगळं रेकॉर्ड पण ठेवलेलं आहे. वेळ आल्यास मी परत काढेन ते आणि कधीही सुरू होऊ शकते मी. त्याच्यामुळे ह्या ह्याच्यात राहू नको आणि या पोकळ धमक्या देऊ नको, फालतूच्या धमक्या देऊ नको. व्हिडिओ काढणार म्हणे, व्हिडिओ काढणार.
तू कसा व्हिडिओ काढणार? तुझ्या इथे तर परमिशन नाही आहे. लोकांना सांगतो माझा व्हिडिओ काढू नका, इथे व्हिडिओ नाही काढायचे इथे, म्हणजे तिथे लोकांनी राहायला यायचं तर जरा पण काय एन्जॉयमेंट किंवा काय ते आजूबाजूचं कुठे राहायला आलं वगैरे ते व्हिडिओ नाही काढू शकत, हे तुझी कंडिशन आहे. पण तू मात्र लोकांचा व्हिडिओ काढणार आणि धमक्या देतो म्हणे मी तुमचा व्हिडिओ काढून लोकांना दाखवेन. एक वेळ अशी येणार आहे ना, तुझा व्हिडिओ येणार आहे बाहेर, समजलं ना? आणि जो असा पसरलायस ना ते सगळं तिकडे तुझ्या गावातनं तुझी धिंड निघणार आहे. बघ तू जास्त बोलतो पुढे पुढे पुढे. आणि काय तर नेलं तर टेबल चोरून नेलं. शी, तुझ्याकडून चोरून नेण्यासारखं आहे काय? हा असा फिरत असेल ना तर ह्याला ना कुठून तरी टेबल एक फेकून मारा, असं टाळक्यात असं पडलं पाहिजे ना, चांगलंच अक्कल ठिकाणावर आली पाहिजे. काय सांगतो आणि काय दाखवतो, फडतूस कुठला, फुट येडपट. आणि ए टॉम, ते ढेरी बघ आधी स्वतःची. तू बसलीस ना त्या टेबलवर तर ते तुटेल टेबल. काय चोरी काय, ही टॉम बसली असेल त्याच्यावर आणि ते तुटलं असेल आणि या चॉ- टॉमनेच कुठेतरी लपवून ते टाकलं असेल आणि आता म्हणतो चोरी झाली चोरी. खोटी बाई. अरे तुझ्या जर एवढं आहे ना व्हिडिओ वगैरे काढायचा, तुझ्या ताईचा दाखव ना, तिचं थोबाड दाखव ना. स्वतःसाठी नाही आणि दुसऱ्यांना धमक्या देतो. मंडळी, पचास हजार रुपये इनाम काढूनच टाका याचा, उडवूनच टाका टाकल्यावरचा. आणि हे फिरू दे जरा, असं कुठे तोंड घेऊन दिसला नाही पाहिजे, याचा थोबाड तिकडे कुठेतरी घुसवून बसला पाहिजे. येणारच नाही मग कसा व्हिडिओ काढते बघतेच मी.